महसूल नियमांना फाटा देत बेकायदा वाळू उपसाच्या संशयावरून जप्त करण्यात आलेला हायवा डंपर सोडण्यासाठी पस्तीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना त्र्यंबक तालुक्यातील हरसूल वनपरिक्षेत्र अधिकारी कैलास नवनाथ सोनवणे आणि वनपाल सुनील बाळासाहेब टोंगारे यांना नाशिक लाच लुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात अटक केली आहे. तक्रारदाराने नाशिक एसीबीकडे तक्रार दाखल केल्यानंतर हरसूल वनपरिक्षेत्र कार्यालयात सापळा रचून ही कारवाई करण्यात आली आहे. अटकेनंतर दोघांना नाशिक न्यायालयात हजर करण्यात आले असता लाचेचे कारण, वनगुन्हा नोंद तसेच अधिकार नसताना करण्यात आलेली मनमानी कारवाई या मुद्द्यांचा विचार करून न्यायालयाने दोघांनाही दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान नाशिक व अहिल्यानगर पथकांनी केलेल्या घर झडतीत कार, दुचाकी, स्कूटी आणि निवासी फ्लॅटसह लाखो रुपयांची स्थावर व जंगम मालमत्ता जप्त करण्यात आली. या प्रकरणाचा पुढील तपास नाशिक एसीबी करत असून वन गुन्ह्यांच्या नावाखाली झालेल्या संभाव्य वसुलीबाबतही चौकशी सुरू आहे. The police news bureau, Nashik.